तेजा वैदेहीच्या फुलणाऱ्या नात्याला लागणार माईमुळे Break. तेजा वैदेहीमध्ये माईमुळे पुन्हा येणार दुरावा. तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तेजा आणि वैदेहीमधलं अंतर आता कमी होताना दिसत आहे. एकीकडे तेजा वैदेहीला वाचवण्यासाठी जंगलात जातो आणि त्यानंतर दोघेही रात्रभर तिथेच राहतात. दोघेही एका टेम्पोत बसून घरी येण्यासाठी परततात, तेव्हा मात्र आता माईंचा आणि त्यांचा आमनासामना होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की तेजा आणि वैदेहीमधला दुरावा कमी होतोय. दोघंही एकमेकांच्या जवळ येत आहेत. टेम्पोमधून घरी परतताना वैदेही आणि तेजा एकत्र असतात, जिथे वैदेही तेजाच्या खांद्यावर डोकं ठेवून विसावलेली असते, तर तेजा सुद्धा झोपलेला असतो. दोघांमधलं अंतर कमी झालंय, पण दुसरीकडे आता माई आहे जी यामुळे खूपच दुखावली जाते. तिचा राग खूप होतो, तिला मनस्ताप होतो. टेम्पोच्या आडवी माई आपली गाडी घेऊन येते आणि त्यानंतर वैदेही आणि तेजाला बघून तिचा राग अनावर होतो. ती तेजाच्या नावाने जोरात ओरडते, तेज प्रताप. आणि तेजा आणि वैदेही दोघांची झोपमोड होते. पण त्यानंतर समोर जे काही ते बघतात, त्यांच्या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते, कारण माई खूपच संतापलेली असते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तेजा आणि वैदेहीला एकत्र पाहिल्यानंतर माईचा काय असणार आहे पुढचं पाऊल, आणि सोबतच आता माईमुळे तेजा पुन्हा एकदा वैदेहीपासून दूर होणार का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.